D S Rathod Foundation, CircuitBench Foundation व मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत आणि प्रीतम ज्येष्ठ नागरिक आनंद शाळा व डॉक्टर सुशील अग्रवाल हेल्थ फाउंडेशन यांच्या महिला सदस्यांच्या सहभागातून प्लॅस्टिक मुक्ती नवदुर्गा रॅली भव्य उत्साहात पार पडली. जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीने शाही दसरा महोत्सवानिमित्त आयोजित या रॅलीची थीम प्लॅस्टिक मुक्ती होती. पावसामुळे प्रशासनाने प्रत्यक्ष रॅलीऐवजी फक्त पर्यावरण संदेश देण्याचे नियोजन केले, तरीही इंडियन पोलीस मित्र भारतच्या महिलांनीही पावसातही निर्धारपूर्वक रॅली काढली. रॅली दसरा चौक ते मिरजकर तिकटी या मार्गावरून पार पडली, जिथे महिलांनी घोषणाबाजी आणि फलकांच्या माध्यमातून प्लॅस्टिक बंदी, पर्यावरण संरक्षण यांचा प्रभावी संदेश दिला. या रॅलीमध्ये सक्रिय सहभागी झालेल्या महिलांमध्ये खालील नामांकित सदस्यांचा समावेश होतो: निर्मला परीट, कस्तुरी निकम, प्रबोधिनी माने, सविता पाटील, प्रभावती गायकवाड, मानसी शिंदे, गायत्री तेली, मीरांजली शिंदे, स्नेहा होनमोरे, पल्लवी घोलप, सविता कांबळे, हेमा देशमुख, सुमन पाटील, सुमन बनसोडे, शांता लोखंडे, अनिता पाटील, माधवी लाट, पद्मा कांबळे, जयश्री कांबळे, पूजा भोसले, नेहा नलवडे, लता मोरे, लक्ष्मी पुजारी, स्नेहल घाडगे, अर्चना गुरव, जयश्री मोरे, मनीषा कोईकडे. याप्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, असिस्टंट कमांडंट सदानंद सदाशिव तसेच इंडियन पोलीस मित्र भारतचे महासंचालक डॉक्टर कृष्णदेव गिरीजी व मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड उपस्थित होते. रॅलीत सहभागी झालेल्या या महिला सदस्यांनी पावसाला न घाबरता पर्यावरण संवर्धनाचा संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवला आणि सामाजिक बांधिलकी व नेतृत्वाचे उत्कृष्ट उदाहरण साकारले. इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलसाठी कोल्हापूरहून सानिका परबकर. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.